कालच साजरा केला वाढदिवस आणि आज मृत्यूनं हिरावून नेला चिमुकलीचा जीव. जालना-मंठा रोडवर भीषण अपघातात 7 वर्षीय बालकाचा मृत्यू. जालना-मंठा रोडवरील रामनगर साखर कारखान्याजवळ घडलेल्या अपघातानं संपूर्ण जिल्हा हादरला आहे. फक्त 7 वर्षाचा निरागस बालक कालच आपला वाढदिवसाच्या केकवर मेणबत्त्या विझवलेल्या त्या चिमुकल्याचा आज अपघातात मृत्यू झालाय. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा येथील ऊसतोड कामगार कुटुंब परतूर तालुक्यातील साखर कारखान्याकडे निघाले होते. प्रवासादरम्यान त्यांनी रस्त्याच्या कडेला थांबून विश्रांती घेतली असता त्यांचा 7 वर्षाचा मुलगा रस्त्यावर गेला आणि त्याचवेळी समोरून येणाऱ्या भरधाव अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. धडकेनंतर वाहन चालक घटनास्थळावरून पसार झाला. रक्तबंबाळ अवस्थेत जमिनीवर पडलेल्या मुलाला पाहून आई-वडिलांचा आक्रोश उसळला. कुटुंबियांनी अनेक वाहनधारकांना मदतीसाठी विनंती केली, मात्र कुणीही थांबलं नाही. शेवटी दुचाकीवरून जखमी बालकाला जालना येथील खाजगी रुग्णालयात आणण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मयत बालकाच्या पार्थिवावर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. रुग्णालय परिसरात नातेवाईकांचा हंबरडा फुटल्यानं उपस्थितांच्याही डोळ्यात पाणी आले. घटनेची माहिती मिळताच वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने आणि रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष संदीप खरात यांनी रुग्णालयात धाव घेत नातेवाईकांना धीर दिला आणि त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की अज्ञात वाहक चालकाविरोधात तातडीनं गुन्हा दाखल करून त्याचा शोध घ्यावा. तसेच अपघातानंतर साखर कारखान्याच्या प्रशासनानं कोणतीही मदत न केल्यानं बालकाच्या उपचारात विलंब झाला, ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे. योग्य वेळी मदत मिळाली असती तर कदाचित हा चिमुकला वाचला असता. दरम्यान पोलीस ठाण्यात घटनेचा पंचनामा करण्यात आला असून अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही घटना केवळ एका कुटुंबाची नव्हे तर संपूर्ण समाजाच्या अंतःकरणाला हादरवणारी आहे. काल वाढदिवसाचा आनंद आणि आज मृत्यूचा शोक. नियतीनं सर्व काही क्षणात बदलून टाकलं.
परतूर तालुक्यामध्ये एक कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये ऊसतोड कामगार करण्यासाठी ऊसतोडीसाठी आमच्या जालन्यामधले भोकरदन तालुक्यातले केदारखेडा इथून काही लेबर गेलो होतं. त्यामध्ये एका चिमुकल्याचा जीव गेलेला आहे आणि अतिशय म्हणजे काल त्याचा वाढदिवस होता. आम्हाला सुद्धा बोलताना आमचं पण ऊर भरून येतोय. खूप गंभीर विषय झाला आहे. तिथल्या काही लोकांनी त्याला म्हणजे ज्याच्याकडून ॲक्सिडेंट घडला त्यांनी आणि तिथल्या शेतकरी अधिकाऱ्यांनी त्याला जर वेळेवर आणलं असतं तर या लेकराचा जीव वाचला असता. आम्ही सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या घटनेचा आम्ही निषेध करतो. त्यानंतर रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष संदीप खरात साहेब हे पण इथं आलेले आहे आणि खूप गंभीर विषय आहे. असं व्हायला नाही पाहिजे. लहान लेकरू आहे आणि याच्यावर या इथल्या ज्या प्रशासकाने लवकर लक्ष झालं असतं तर खरोखर या लेकराचा जीव वाचला असता.
आम्ही तोडीला गेले, ऊस तोडीला गेले, तर आम्ही रोडला गाडी उभी केली. गाडी ओढून दिल्यावर बी आम्ही दवाखान्यामध्ये घ्या घ्या, कोणी घेतलं नाही दवाखान्यात. पोलीस लोक होते तिथं, साहेब लोक होते तिथं, पण तरी माझ्या नाताला गाडीत नाही दिली, गाडी दिली नाही, दवाखाना केला नाही. आता अखेरला माझा नातू गेला. आता एवढं कामा धंदा कष्ट करून काय फायद्याचं आहे? आता माझा नातू वापस येईन का? एकोणता एक 6 वर्षाचा नातू आहे, रात्रीच बड्डे केलेत म्या. आम्हाला कोणी गाडी दिली नाही. गंगा लोक मोटरसायकलीवर आणला, याला म्हणते गाडी दी, त्याला म्हणते गाडी दी. चार दवाखाने केले. साहेब लोक संघ असताना, पोलीस लोक संघ असताना काळजी घ्यायची असती, एखादी गाडी करायची असती, एखादा दवाखाना करायचा असता, मोठ्या दवाखान्यात ऍडमिट करायचं असतं. माझ्या नाताला मी पैसे लावले असते, नाही त्या गाडीवाल्यानं पैसे लावायचे असते, साहेबांना पैसे लावायचे असते. का मला गण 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 हिंडू दिलं माझ्या नाताला वनवासासारखं घेऊन, या दवाखान्यात त्या दवाखान्यात हातावर घेऊन. तरी शेवट शेवट नाही मला माझा नातू जिवंत आहे. नदी लोक आले मोटरसायकलीवर घेऊन. एक तुमच्यासारखा माणूस होता, म्हणलं भाऊ तुला लागेल ते पैसे घे, पण मला गाडी दी. त्या माणसानं भेबान गाडी दिली नाही. आपला समक्ष माझा नातू आज या दुनियात राहिला नाही तर मला या ऊसतोडीचा काय फायदा आहे? माझ्या नाताने इतके कष्ट करून लेकानं हे काय फायदा आहे? माझा नातू पिल्याचा धनी, टळकाचा धनी, मला काय धरून जाळायचंय का आता या तोडीला? माझा नातू जन्माला राहिला नाही तर मला ही तोडी करणं नाही, मला फक्त न्याय पाहिजे. मला या ऊसतोडीचा आणि पैशाची काही गरज नाही, मला आपला नातू पाहिजे.
आता तुम्ही PMसाठी इथं आलेला आहे, नेमकं तुमची मागणी काय आहे?
माझ्या नाताला न्याय पाहिजे. लोक आल्याशी मी नाताला हात लावणार नाही. त्याच्या बापाला पाहू दिलं नाही, दवाखान्यात पाहू दिलं नाही, पीएम करताना पाहू दिलं नाही. माझ्या लेकानं तोंड नाही पाहिलं माझ्या नाताचं अजूनपर्यंत. तिथंच आहे त्याच्या ताब्यात. म्हणजे ते काय करते, माझ्या लेकावर का दबाव टाकतात, पैसे घेऊन केस मागं घे म्हणते. ज्याचा लेक जाऊन त्याला दबाव टाकत असतील ते, तर मला हे पैसा लागत नाही, फक्त मला न्याय पाहिजे.
काय नाव आपलं?
कौशाला भीमसन जगताप, समक्ष इलाज जगताप.